पींळखूटा ते परवा राज्य मार्गावरील चनाका ते अर्ली या दहा किलोमीटर दरम्यानच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने वाहन चालकाला मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्याचे काम पूर्णत्वास न्यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पींळखूटा ते परवा जाणाऱ्या महत्त्वपूर्ण राज्यमार्गाच्या दुरवस्थेकडे सदर मार्गावरील चनाका ते अर्ली या अंदाजे दहा किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. संपूर्ण डांबर उखडले असून मोठमोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत. काही ठिकाणी रस्त्यावर फक्त गिट्टी शिल्लक आहे. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. रस्त्याच्या या स्थितीमुळे अनेक लहान मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना या मार्गावरून कापूस विक्रीकरिता ट्रॅक्टर, पिकअप, व्हॅन, ऑटो वाहनामधून बाजारपेठेत विक्री करताना न्यावा लागतो. या खड्ड्यामुळे वाहने उलटून अपघात सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे आणि प्रवासाला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागते. पावसाळ्यात तर खड्ड्यामध्ये पाणी साचून परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. तरी आपणास विनंती आहे की नागरिकांची सुरक्षा आणि सोय लक्षात घेऊन आपण या रस्त्याची तातडीने पाहणी करावी आणि दुरुस्ती, नवीन डांबरीकरणाचे काम त्वरित सुरू करण्याचे आदेश द्यावेत. ही विनंती नागरिकांनी व वाहनधारकांनी त्वरित कार्यवाहीची अपेक्षा केली आहे.